ओम नमः शिवाय. दत्त जयंतीच्या सुमुहूर्तावर आपणा सर्वांना दोन आनंदाच्या बातम्या द्याव्या या उद्देशाने मी हा दुसरा व्हिडिओ शूट करत आहे. दत्त महाराजांचं स्मरण करून त्या दोन आनंदाच्या बातम्या मी आपणा सर्वांना देऊ इच्छिते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पहिली बातमी अशी आहे की आमचा बिबवेवाडी पुण्यातला जो सप्ताह, वार्षिक सप्ताह, तो यंदा सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 ते रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 हे 7 दिवस संपन्न होणार असून त्याचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा बिबवेवाडी भजनाचं 30वं वर्ष आहे. परमपूज्याईंच्या कृपेने, माझ्या आजी आजोबा आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पुण्याईने आणि त्यांच्याच मेहनतीने आजचा हा दिवस आम्ही बघत आहोत आणि हे 30वं वर्ष आम्ही सेलिब्रेट करत आहोत. आता दुसरा योग म्हणजे मणिकांचन योग असा आलेला आहे की ह्या 30व्या वर्षी सप्ताहात 7 दिवस 2 कार्यक्रम असतात. दुपारी 4 ते 5:30 वारांचं भजन आणि अनुभव कथन आणि रात्री 8:30 ते 10 ह्या वर्षी आम्ही घनश्याम सुंदरा हा श्रीकृष्णांच्या जीवनावरचा कार्यक्रम घेऊन येत आहोत. त्या कार्यक्रमाचं स्वरूप, त्याचे डिटेल्स मी लवकरच रिव्हील करीन, पण अशी खात्री देते की भागवत सप्ताहाचं पुण्य ह्या 7 दिवसात तर मिळेलच, पण गोकुळात गेल्याचं फिलिंग सर्वांना येऊन गोकुळात जाऊन कृष्णमय होण्यासाठी तरी बिबवेवाडी पुण्याचा सप्ताह 6 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 कोणीही चुकवू नका असा सर्वांना प्रेमळ आग्रह आणि सर्वांना ह्या सप्ताहाचं निमंत्रण देत आहे. धन्यवाद.